शेंगदाण्याचं पिठलं करते आज, भाजीला काही नाही म्हणून. हे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. हे डाळीचं पीठ टाकणार थोडंसं, म्हणजे मिळून येण्यासाठी, असं घट्ट होण्यासाठी. लसूण, जिरे, दोन तीन मिरच्या, तीन मिरच्या टाकते. थोडंसं लाल तिखट पण टाकणार. कोथिंबीर, आलं, मीठ आणि थोडं हां
मीठ थोडंसं वाटण्यापुरतं घेतलंय, आपल्याला नंतर पुन्हा टाकायचं आहे त्यात. तर यामध्ये मिक्सरच्या भांड्यात आपल्याला सर्व साहित्य आता टाकून घ्यायचं आहे आणि हे आधी साहित्य आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
मिक्सर करून घेते ते. मिरची दळून झाली, त्याच्यातच आता मी हा कूट बारीक करते, जरासं पाणी घालून वाटून घेते, म्हणजे मिळून येईल.
शेंगदाण्याचा कूट आधीच करून ठेवला. हे पहा, हे वाटण वाटून झालेले आता.
आता हे काढून घेते मी याच्यात. हे डाळीचं पीठ टाकून मग म्हणजे मिळून येईल आपलं पिठलं.
आता हे besan पीठ आपल्याला या भांड्यात, मिक्सरच्या भांड्यात टाकायचं
आणि पाणी टाकून मिक्स करायचं, म्हणजे गुठळ्या पण होत नाहीत म्हणून.
आणि चांगलं बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे मिळून येईल ते चांगलं. हे पहा, हे वाटण किती छान मस्त बारीक वाटून झालेले असं. मिक्सर करून घेतलं म्हणजे छान त्याला मिळून येतं.
आणि हे शेंगदाण्याचं वाटण, याच्यात थोडं मी तिखट टाकते, अर्धा चमचा, कारण दोन तीन मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि थोडीशी
तुम्हाला तिखट हवं असल्यास तुम्ही जास्त तिखट टाकलं तरी चालेल. त्यामध्ये
थोडीशी हळद टाकते. हे डाळीच्या पिठाचं वाटण आणि शेंगदाण्याचं हे मिक्स करते.
मिक्सरचं भांडं आपण धुवून टाकूया थोडंसं त्यामध्ये, हे चांगलं मिक्स होऊन जाईल ते पण. आणि सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकत्र करून घ्यायचे. तेल तापले, यामध्ये आता मोहरी टाकून घेतली आईने. मोहरी चांगली तडतडली, यामध्ये
हिंग टाकलं.
हिंग टाकून घेतले आईने.
आता ही थोडीशी कोथिंबीर टाकते आणि हे
तिकडे हाताने यामध्ये सर्व वाटण आपण टाकून घ्यायचं. आणि फोडणी देताना शक्यतो गॅसची आग जराशी बारीक केली म्हणजे मग ते शेंगदाण्याचा कूट येतो खाली लागत नाही. आणि पाणी टाकून घ्यायचं भांड्यामध्ये आणि सर्व मिक्स करून आपण त्यामध्ये टाकून घ्यायचे.
हे पहा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला जेवढं घट्ट लागतं तेवढंच आपण ठेवायचं. आपण डाळीचं पीठचा वापर केला त्यामुळे त्याला घट्टपणा पटकन येतो आणि शेंगदाण्याच्या कुटाने पण चांगलं ते असं थिक होतं मस्त. त्यातलं डाळीचं पीठ शिजलं पाहिजे आणि शेंगदाण्याचं कूट पण त्याबरोबर चांगलं झालं पाहिजे. म्हणून मग आपण डाळीचं पीठ शिजण्यासाठी थोडं आपल्याला पाणी थोडंसं टाकून घ्यायचं. आपल्या भाताबरोबर पण छान लागतं हे, भाकरीबरोबर छान लागतं आणि चपातीबरोबर पण छान लागतं. भाताबरोबर तर सगळ्यांनाच आवडतं असं मस्त असं हे पिठलं बनलं की मी तुम्हाला दाखवते. आपण यातमध्ये आता थोडंसं मीठ टाकून घेते. आईने मीठ दिलं माझ्याकडे टाकायला, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आधी थोडंसं मीठ आपण वाटताना टाकलेलं आहे, त्यामुळे आता थोडं कमी टाकलं आहे त्या प्रमाणातच. आणि याला चांगली मस्त उकळी आणायची आहे. आई याला उकळी आता कशी आणायची, म्हणजे
चांगले आणायची घट्ट, म्हणजे शिजू द्यायचं चांगलं गदगद.
म्हणजे याला दणदणीत उकळी आली पाहिजे असं हे शेंगदाण्याचं पिठलं आपल्याला करायचं आहे.
तुम्ही पण करून पहा असं पिठलं, छान लागतं. कधी डाळीचं पीठ नाहीतर मग डाळ भिजवून ती डाळ पण वाटून टाकतात. डाळ दाण्याचं पिठलं त्याला म्हणतात.
हे पहा, थोडासा कमी गॅस केला, बघा कसं थिक झालेलं आहे आणि छान आहे पहा, मस्त उकळी येऊन राहिली याला, बघू शकता तुम्ही. अजून त्याला चांगली उकळी आली पाहिजे. अजून दोन तीन मिनटं आपल्याला ते ठेवायचे. हे पहा कशी दणदणीत उकळी आलेली आहे. आणि आता हे पिठलं झालेलं आहे, गॅस बंद करूया. आता आपण हे पिठलं सर्व करूया. मस्त बघा असा थिकनेस पण आलेला आहे त्याला आणि चवीला पण खूप छान लागतं. अशी ही besan आणि शेंगदाण्याच्या पिठल्याची recipe तुम्ही करून बघा. आमच्या nagarchi aaji या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायला पण विसरू नका.
कोथिंबीर टाकते.
मस्त असं हे छानपैकी पिठलं रेडी.